प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी अजून मी आलो आहे, म्हणजे तेच कंडिशन. ते एक मतदान केंद्र आहे, म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्याची संख्या हे त्या ठिकाणी मतदान करायला आलेल्या लोकांपेक्षा जास्त आहे. त्या ठिकाणी अजून मतदान केंद्र ते एक हे काका उभे आहेत, त्या ठिकाणी एक बाई दोन लेकरं घेऊन उभे आहे. मतदान केंद्र खोली क्रमांक 3 या ठिकाणी तर कोणीच नाही आहे. त्यानंतर मतदान केंद्र ते खोली क्रमांक तर काही माहित नाही, पण त्या ठिकाणी 10-12 जण मला 7-8 जण दिसून राहिले. हे या ठिकाणची स्थिती. त्यानंतर इकडच्या बाजूने एक मतदान केंद्र पाठीमागं आहे, म्हणजे मतदान केंद्राचं उपकेंद्र त्या पाठीमागं आहे, तिथेही तेच कंडिशन. बेनोळ्यासारख्या या भागात सध्या मी आलो असल्यावरही या ठिकाणी अजूनही मतदाराची जे उदासीनता आहे हे काऊन कमी आहे काय माहीत. आता जवळपास 1:45 वाजले, 1:45 वाजले असून या ठिकाणचा मतदानाचा टक्का 11:30च्या हिशोबानुसार फक्त 13% होता. म्हणजे 4 तासात, म्हणजे 7:30 ते 9:30, 2, 9:30 ते 11:30, 4 तासात फक्त 13% मतदानाचा टक्का या ठिकाणी झाला आहे. आता पाहू लोकांच्या काही जणांच्या काही अडचणी आहेत या ठिकाणी, त्याच्या नेमक्या अडचणी काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मतलब मी एक मतदान प्रतिनिधी आहे. दादा, काय विषय लक्षात आला?
दादा, सकाळपासून मी इथं प्रतिनिधी आहे, तर सकाळपासून इथं खूप सारे लोक आलेले आहेत, त्यांचं म्हणजे यादीत नावच नाही आहे. इथे येऊन परत चालले लोक, वापस येत आहे, पण त्यांचं म्हणजे ज्या प्रकारे कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे केंद्रावर, मतदान केंद्रावर, त्या प्रकारे लक्ष दिलं नाही जातं इथं. आणि गर्दी पण तुम्ही बघू शकता किती कमी आहे.
हो ना राजू.
हो, आणि त्यांचं लिस्टीत नाव नाही, लोक परत जात आहे आणि काही काही लोक तर असे आहे म्हणजे इथून परत जात आहे तर वापस नाही येऊन नाही राहिले इलेक्शनले.
ओ my गॉड.
हा.
हे परिस्थिती आहे. काही काही जणी सुट्टी आहे तर काही जण फिरायला गेले असतील. काय सांगतायत लोक बाप्पा?
लोकांना.
प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी सध्या आलो, म्हणजे थोडंसं मनाला समाधानी वाटले की बाबा गर्दी आहे, पाहिजे बऱ्यापैकी गर्दी आहे. पण एक गोष्ट आवर्जून जे आहे, या ठिकाणी माणसापेक्षा जास्त बायाची गर्दी आहे. हा पहा, ह्या साऱ्या मशीन म्हणजे या ठिकाणी हे थोडीशी गर्दी दिसून राहिली मोठ्या प्रमाणात. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 असून संपूर्ण अशी गर्दी चालू आहे. पण या ठिकाणी एक तक्रार हलकीशी अशी आली आहे की या ठिकाणी जे आहे ना मतदानाच्या ज्या मशीन आहेत ह्या थोड्याशा ढिल्या चालू असल्याच्यानं लोकांच्या तक्रारी येत आहे. हे पहा, हे सध्या आमच्या माता भगिनी ज्या आहेत ह्या, झालं का ताई मतदान झालं काय? असं बोट दाखवा ना, मग करा असं वर करा वर असं असं. हा हा बघा कशा खुश दिसून राहिल्या, म्हणजे या लाईनीत लागून हे सर्व मतदान झालं. इकडे पाहता थोड्याशा माता भगिनी आमच्या, तुमचं हे दाखवा, ओळखपत्र दाखवा इकडे. हा घ्या, हे इले घेऊन गेले बा. म्हणजे एक वेगळा उत्साह या ठिकाणी आणि एक आनंद असा झाला की या ठिकाणी माणसापेक्षा आमच्या ज्या माता भगिनी याची जास्त गर्दी दिसून राहिली. हे या ठिकाणचं पाहून पहिल्यांदा चांगलं वाटलं मला की या ठिकाणी जे आहे की गर्दी आहे बा. याही भागात हलकी फुलकी हलकी फुलकी का होईना गर्दी सध्या मले दिसून राहिली आहे.
या ठिकाणी एक आमचे ओळखचे म्हटले, काय अडचण आली पाटील, सांगा ना.
बाहेर असं होतं का अ ब क ड लाईनीत होत्या ना मशीना. इथे आलो आम्ही तर इथे त्या अदलबदल झालेल्या होत्या, ब च्या ठिकाणी अ, च्या ठिकाणी ब अशी. त्यामुळे आम्हाला नावं शोधायला त्रास झाला.
ओ my God.
तेवढा वेळ लागला ना.
हो हो.
आणि काही काही आम्ही जे आहे थोडे अशिक्षित, तर ते मग एका मशीनवर या नंबरचे बटन दाबायची, तिथे चुकीचे बटन दाबण्यात आले. मतदान आम्हाला तुम्हाला करायचं, त्यांना गेलं, असं झालं ते.
अरे बापरे देवा. पहा हो, अशाही अडचणी झाल्या मतलब हो काही काही ठिकाणी. मशीनचा जो क्रम बदलला की नाही, त्या क्रम बदलल्याच्या लोकांच्या मतदान करण्यात की नाही थोडासा संभ्रम निर्माण झाला होता म्हणते. प्रभाग क्रमांक तो तिकडचा दाखवला 12, प्रभाग क्रमांक 18. थोडीशी हलकी का होईना या ठिकाणी मला आता गर्दी दिसून येत आहे. म्हणजे या गर्दीच्यानं थोडंसं मन चांगलं वाटलं, लोक एकामेकासोबत बोलत आहेत. तसे इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर एक मोठी अशी लय लोक जे आहेत मतदानासाठी वाट पाहून राहिले आहेत. मतदान झालं आहे आणि जे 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 मतदान झाले ते आता आनंदानं आपापल्या इथं परत चालले असून. झाला दादा मतदान? ह्या बाय दादाचंही मतदान झालं आहे. म्हणजे एक मतदानाचा पर्सेंटेज आता असं वाटतं की 2च्या नंतर हलका हलका मतदानाचा टक्का वाढेल अशा पद्धतीचं मला थोडंसं हलकं वाटून राहिलं. आणि बाहेरही लोक सध्या आता या बाजूने येऊन राहिले. झालं का दादा मतदान झालं?
मतदान झालं आमचं.
आणि मतदाराला कोणतं आव्हान आहे बा?
बस चांगल्या लोकांनी बस घराच्या बाहेर निघा आणि सगळ्यांनी मतदान करा.
मतदानाला बाहेर निघा. बर, तुम्ही तर अचलपुरातले आहे ना मग?
इथं अमरावतीत आहे ना, आमचं लहानपण इथंच गेलं, पण स्थायिक आमचं तिकडे आहे.
हा. मूळ तिथचे आहे.
मूळ तिकडचे आहे. तुमचं फॅन आहे मी Gavran 90चा.
हा. धन्यवाद.
रोज आम्ही तुम्हाला बघतो आणि चांगल्या न्यूज येतात.
धन्यवाद. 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 तर हे लोक असे भेटतात आणि या काकुले घेऊन आता हे मतदानासाठी चालले आहे. एक मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. लोकशाहीनं जो आपल्याला अधिकार दिला आहे त्याचा नक्की फायदा तुम्ही या ठिकाणी घ्या. अतुल भाऊ आहेत. अतुल भाऊ, काय तिथं झालं अतुल?
इथं अ ब क ड या मशीना उलट्या लावण्यात आल्या, ड ब क अ अशा लावण्यात आल्या होत्या.
हा.
आणि त्यांना सांगितलं ते ऐकत नव्हते, नाही हेच सिक्वेन्स बरोबर आहे म्हणे होते. तर त्यांना आम्ही आयुक्त वगैरे कमिशनरना फोन केले, इथे एक घंटा वोटिंग बंद करून ठेवली होती.
आणि प्रभाग क्रमांक कोणता आहे?
प्रभाग क्रमांक 12 आहे हा.
नाही, प्रभाग क्रमांक 12 तिथं झाला.
हा, 12 तिथं झाला प्रभाग क्रमांक.
मग ती एक घंटा राजू थांबल्याच्या लोक वापस गेले असतील लोक.
लोक थांबले होते, काही वापस गेले.
हा.
आता त्यांचं असं म्हणणं होतं की पहिले हे वोटिंगचं मशीन व्यवस्थित लावा.
हा.
त्यांनी ह्या ऐकायलाच तयार नाही आणि इथला कर्मचारी कुठलाच ऐकायला तयार नाही.
हम्म.
हे बरोबर आहे म्हणे.
हा.
म्हणजे अ ब क ड हे बरोबर चुकीचं असलं तरी ते बरोबर म्हणत आहे.
तर प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी जो मतदान यंत्र जे आहे मतदान, त्याचा क्रम बदलला असल्याच्यानं लोकांची लय मोठी तारांबळ झाली होती. पण अखेर प्रशासनानं 1-1.5 घंट्याच्या मेहनत करायला लागली तर तो क्रम दुरुस्त केला असून आता मतदान प्रक्रिया हे सध्या शांततेत चालू आहे. बातमी अजून
एक वेळा मशीन दोन रूम नंबर 4 मधली मशीन दोन वेळा बंद पडली, ड क्रमांकाची.
बंद पडली होती.
हा.
ते अजून
आणि ते रिस्टार्ट झाल्यावर ते झिरोवर आली पुन्हा. तो एक घोळ चालू आहे.
तोही घोळ चालू आहे.
हा, आता नवीन मशीन बदलली त्यांनी 12 वाजता.
म्हणजे असं तुम्ही स्वतः डोळ्यानं पाहिलं का?
हो, मी तिथेच होतो ना.
तर प्रभाग क्रमांक 8ची प्रभाग क्रमांक 12च्या ह्याच्यातली 4 नंबरची जी खोली आहे त्यातली एक मशीन म्हणते तिचा जीवच गेलता एकदम.
हो, ड क्रमांकाची मशीन बंद पडली होती.
ड क्रमांकाची मशीन पडली आणि ते डबल रिस्टार्ट झाली. आता त्याही मतदानाचा कसा गोळ ते काय माहित.
दोन वेळा बंद पडली त्याच्यामुळे.
असा तितंबा सध्या मतदान केंद्रावर येत आहे. मतलब भाऊ. क्रमांक 11च्या सध्या मी या प्रभाग क्रमांक 11च्या मतदान केंद्रावर आणखीन एक आला. या ठिकाणी जरासं डबल तेच पाहून मन जरासं नाराज झाला आहे की बा गर्दी जशी पाहिजे तशी दिसून राहिली, पण माणसापेक्षा बायाची संख्या मतदानासाठी येत असलेल्या हे प्रमाण येणाऱ्या निवडणूक निकालावर कोणाच्या इकडे झुकते हे तर काही होत नाही. एक शहरात माझ्यासोबत सर, काय राजे लोकांची गर्दीच तर नाही आहे हो.
मी उमेश घुरडे. काय झालं, आतापर्यंत जे आपण हे चित्र बघून राहिलो, यावेळेस या महानगरपालिकेमध्ये खूप चित्र वेगळं आहे. चित्र असं वेगळं आहे का कोणाला कोणाचं मतदाराला समजून नाही राहिलं आणि मतदार याद्यामध्ये एवढा घोळ आहे. याचं जिगजानमध्ये आहे तर तिथं कोणाचं 12मध्ये आहे, आम्ही 1112मध्ये गेलो. अशा प्रकारचा आमचा घोळ जो मतदार याद्यांचा आहे हा घोळ करून ठेवलेला आहे आणि ह्या घोळामुळे लोक संभ्रमात आहे. मग गर्दी जी तुम्ही म्हणता वाढून नाही राहिली, पण ते त्या मतदान केंद्रावर येऊन या मतदान केंद्रावर येतात, त्या मतदान केंद्रावर तिथं जे पंचशीलामध्ये जा म्हणतात. अशा प्रकारचा जो घोळ निर्माण झालेला आहे त्यामुळे ही गर्दी कमी आहे. आणि नंतर जो मजूर वर्ग आहे, मजूर वर्ग सध्या आता कामावर गेलेला आहे, तो कामावरून येईल. आणि काही जो वर्ग आहे तो वाट बघत आहे.
ते कुठे जायचं?
कुठं जायचं नाही, कोण आपल्या जवळ चांगला माणूस येईल, ज्याला त्या राजकारणाशी काहीही घेणं देणं नाही, त्या उमेदवाराशी काहीही घेणं देणं नाही.